देशात सध्या निवडणूक आयोग आणि विरोधी पक्षांमध्ये मोठा कुठे ना कुठे वॉर सुरू आहे असं दिसून येत आहे. एका ठिकाणी Rahul Gandhi यांनी पदयात्रा काढली आहे बिहारमध्ये, तसंच दुसऱ्या ठिकाणी रविवारच्या दिवशी निवडणूक आयोगाने मोठी प्रेस कॉन्फरन्स घेऊन Rahul Gandhi ना आणि त्यांच्या प्रश्नांना उत्तर दिलं का, हा नेमका प्रश्न आहे. मात्र हे सांगितलं आहे की ॲफिडेव्हिट सबमिट करावं Rahul Gandhi ने त्यांच्या प्रश्नांना घेऊन आणि सात दिवसात ते केलं नाही तर देशाला माफी मागावी. वेगवेगळे अजून राज्याचे आणि देशाचे मुद्दे या सगळ्यांच्या बाबतीत माझ्याबरोबर खासदार अमोल कोल्हे सर आहे, त्यांच्याशी संवाद साधूया. सर, तुमची पहिली प्रतिक्रिया काल काय आहे? पहिला दिवस होता बिहारमध्ये पदयात्राचा Rahul Gandhi ंचा, तसंच दुसऱ्या ठिकाणी Eelection Commision जी आहे, निवडणूक आयोग आहे, ती प्रेस कॉन्फरन्स घेते आणि Rahul Gandhi यांना सांगितलं गेलं की ॲफिडेव्हिट सात दिवसात सबमिट करावं, नाहीतर देशाला माफी मागा.
सर्वप्रथम इतक्या तत्परतेनं रविवारी सुट्टीच्या दिवशी निवडणूक आयोगानं प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यामुळे अपेक्षा अनेक होत्या की माननीय राहुलजी गांधी यांनी जे प्रश्न उपस्थित केले, जे प्रश्न आज देशातल्या अनेक नागरिकांच्या, प्रत्येक मतदाराच्या मनात आहे की माझं मत चोरीला तर जात नाही आहे ना, हा जो एक प्रश्न होता, या प्रश्नाचं उत्तर मिळेल अशी अपेक्षा होती. परंतु निवडणूक आयोगाच्या कालच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये ही खरं तर एका अर्थी निराशा झाली, कारण हा उलटा न्याय आहे. एखाद्या संस्थेवर जेव्हा प्रश्न विचारला जातो तेव्हा त्या प्रश्नाचं समाधानकारक उत्तर देण्यापेक्षा प्रश्न विचारणाऱ्यालाच जर सांगितलं तुम्ही शपथपत्र द्या मग तुम्ही प्रश्न विचारा, तर उद्या सगळी मीडिया चॅनल बंद होतील. तर मीडिया चॅनलने एखादा प्रश्न विचारला तर प्रत्येक विचारलं जाईल मीडिया चॅनलने आधी शपथपत्र द्या, असा हा न्याय लागणार आहे का? तर त्यामध्ये निवडणूक आयोगाकडून जी अपेक्षा होती, जे माननीय Rahul Gandhi यांनी ज्या जे प्रश्न उपस्थित केले त्याची सविस्तर उत्तरे यावीत आणि विशेषतः सी सी टी व्ही फुटेजच्या बाबतीतलं जर जे उत्तर आहे हे निव्वळ हास्यास्पद आहे. कारण एकीकडे भारतीय जनता पक्षाचे खासदार माननीय अनुरागजी ठाकूर यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यांना अवघ्या सहा दिवसामध्ये सगळा डेटा मिळतो, परंतु डेटा विरोधी पक्षाला मात्र मिळत नाही. माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघ आहे, या विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार अशोक बापू पवार यांनी सातत्यानं एक मागणी केलेली आहे की तिथे जवळपास तेवीस हजारपेक्षा जास्त हे दुबार मतदार आहेत. त्यांनी अनेक खोटी मतदार ओळखपत्र सादर केलेली आहेत, परंतु त्याच्यावर कुठलाही निर्णय घेतला जात नाही, त्यावर कुठलीही सुनावणी होत नाही आहे. आणि हे प्रश्न फक्त मी माझ्या मतदारसंघातली गोष्ट म्हणून मला माहिती, पण हे संपूर्ण देशात अनेक ठिकाणी प्रश्न आहेत. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या बाबतीमध्ये अनेकांच्या मनात हे प्रश्न आहेत आणि जी Rahul Gandhi यांची मागणी होती त्यानुसार जर सी सी टी व्ही आलं असतं तर खरोखर शेवटच्या तासाभरात जे एकूण शहात्तर लाख मतदान वाढलं त्याचं गणित कळलं असतं, त्याचं गुपित तरी कळलं असतं. कारण जेव्हा पोल बूथवर आपण बघत होतो तेव्हा एवढी मोठी गर्दी नव्हती, तर हे नेमकं कसं घडलंय? आणि मत हा जर मतदान हा पवित्र अधिकार जर असेल तर त्याविषयी काही शंका असतील तर त्या शंकेचं निरसन करणं हे निवडणूक आयोगाचं नैतिक कर्तव्य आहे. मराठीत एक म्हण आहे, कर नाही त्याला डर कशाला. आणि त्यामुळे निवडणूक आयोगाच्या ही प्रेस कॉन्फरन्स बघितल्यानंतर खरोखर हा प्रश्न मनात निर्माण झाला की जर चूक कुठेही घडलेली नाही, जर यामध्ये कुठलाही घोटाळा झाला नाही, तर धडधडीत पुरावे द्यायला हरकत काय निवडणूक आयोगाला?
सर, दुसरा मुद्दा देशात आता सध्या जो चालला आहे किंवा जे चर्चेत आहे ते म्हणजे उपराष्ट्रपती पदासाठी एन डी एने उपराष्ट्रपती पदासाठी ज्यांना नॉमिनेट केलं आहे ते म्हणजे सध्याचे विद्यमान राज्यपाल महाराष्ट्राचे सी पी राधाकृष्णन. आपण N C P Sharad Pawar यांच्याकडून त्यांचं तुमचं काय मत आहे एक, दुसरं आणि हा जो सिलेक्शन केलं गेलं आहे त्याला तुम्ही कसं बघतात आणि इंडिया आघाडीचे N C P Sharad Pawar हे एक प प पक्ष आहे या पूर्ण आघाडीचे, तर तुम्ही तुमचं काय मत ठेवतात आणि तुम्ही वेगळं काय नॉमिनेशन घेऊन येणार आहेत किंवा हे एकमत असं सपोर्ट करणार आहेत?
मला वाटतं की हा एन डी एचा निर्णय आहे की त्यांनी त्यांचे उमेदवार निवडलेले आहेत. ते सध्या महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत, ही वस्तुस्थिती आहे. परंतु कोण व्यक्ती निवडला किंवा पुढच्या वर्षी होणाऱ्या तामिळनाडूच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अशी काही निवड झाली की या प्रश्नांमध्ये जाण्यापेक्षा त्या पदावर जी व्यक्ती निवडली गेली ती व्यक्ती पुढे जाऊन भविष्यात सर्वांना योग्य न्याय देईल, विरोधी पक्षाला सुद्धा लोकशाही सक्षम करण्याच्या दृष्टीनं पावलं उचलेल, ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि या निवडणुकीकडे आणखी एका एक वेगळा आयाम मागे कॉन्स्टिट्यूशन क्लबच्या निवडणुकीमध्ये जो काही निकाल दिसला आहे हे पाहता या निवडणुकीमध्ये सुद्धा असं काही होऊ शकेल का याविषयी अनेक मनात या या शक्यता या येऊन जातात. परंतु इंडिया आघाडी मिळून याविषयी जो निर्णय घेईल तो सगळ्यांना मान्य असेल.
पण वेगळा कोणता उमेदवार उभा केला जाणार का किंवा यांनाच एक सपोर्ट केलं जाणार, नेमकी काय पुढे रणनीती आहे?
हे इंडिया आघाडीचे सगळे नेते आपापसात चर्चा करून त्याविषयीचा अंतिम निर्णय हा जाहीर करतील.
सर, राज्याची काही विषय आहेत त्यात आपण बघितलं तर काल अजित पवारांनी वेगवेगळे असे विधान केलेत. त्याच्यातला एक विधान त्यांनी हे केलं आहे की रोहित पवार हे स्वतः जे आहेत ते मताने जिंकून आलेत, ह्याच मार्गाने जिंकून आलेत. तुम्ही याच्यावरती कसं कसं बघता?
नाही, मला असं वाटतं की माननीय अजितदादा हे मोठे नेते आहेत, पण जर किती मतांनी कोण निवडून आला हाच न्याय लावायचा झाला तर माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यापेक्षा अजितदादा जास्त मतांनी निवडून आले, त्यामुळे अजितदादा मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत. हा न्याय लागणार आहे का? त्यामुळं जर हा न्याय लावायचा असेल तर मग हे सगळीच गणितं बदलतील असं मला वाटतं. परंतु यामध्ये कोण किती मतांनी निवडून आलंय हेच बघायचं तर मग माननीय देवेंद्रजी ज्या मतांनी निवडून आले त्यापेक्षा जास्त मतांनी अजितदादा निवडून आले, वस्तुस्थिती आहे.
म्हणजे तुम्हाला हे सांगायचं आहे की जर हेच प्रोसेस असतं तर ajit pawar मुख्यमंत्री बनायला पाहिजे.
पण मग ही प्रोसेस करायची आहे का हा प्रश्न खरं तर दादांना आहे.
ओके सर, दुसरं म्हणजे हे की तिजोरी आपण राज्याची बघितली किंवा जे फिनान्शियली सध्याची स्थिती बघितली तर खूप अप्स अँड डाऊन्स दिसून येत आहेत.
जसं विरोधक सांगतात की खडखडाट जी आहे सध्या ति तिजोरीमध्ये दिसून येते. नेमकं एअर इंडियाची बिल्डिंग जी आहे राज्य सरकारने मोठ्या गाजावाजाने एक हजार कोटी रुपयांमध्ये काहीतरी खरेदी केली आहे. तुम्ही याला कसं बघता? एका ठिकाणी तिजोरीमध्ये जे आहेत कुठे पैसे नाही आहेत, दुसऱ्या ठिकाणी ऑफिशियल कामकाजांसाठी आयकॉनिक एअर इंडिया बिल्ड बिल्डिंगला घेतात. तर हे रिप्रेझेंटेशनल हा पॉझिटिव्ह वेमध्ये बघायचं किंवा स्वतःच्या तिजोरीमध्ये पहिले उघडून बघायचं आणि नंतर अशा आयकॉनिक बिल्डिंग खरेदी घ्यायला पाहिजे?
यामध्ये तिजोरीमध्ये खडखडाट आहे ही वस्तुस्थिती आहे. जवळपास साडे ना नऊ लाख कोटींपेक्षा जास्त कर्ज आहे आणि आत्ताही मागच्या अर्थ मागच्या संक अर्थ अधिवेशनामध्ये पुरवणी मागण्या जवळपास पन्नास अठ्ठावन्न हजार कोटींच्या पुरवण्या पुरवणी मागण्या या चर्चेला आल्या होत्या. आणि या सगळ्या वस्तुस्थितीमध्ये ज्या पायाभूत सुविधा आहे याच्याकडे आपलं दुर्लक्ष होत आहे का? महाराष्ट्रातल्या जी सगळी प्रमुख शहरं आहेत ही गुदमरत आहेत. मुंबई गुदमरत आहे, पुणं गुदमरत आहे, अगदी चाकण एम I D C सारखं ज्याचं दीड लाख कोटींपेक्षा जास्त महसूल आहे, आज तिथे स्कूल बसला त्या रस्त्यावरून जाताना तीन तीन साडेतीन तास मुलांना उशीर होतोय. साडेपाच वाजता शाळा सुटल्यानंतर नऊ वाजता मुलं घरी पोचतात. आम्ही कुठल्या प्रगत महाराष्ट्राच्या गप्पा मारतो आहोत हा मुळात प्रश्न येतोय. म्हणजे अवघ्या वीस किलोमीटरचं अंतर पार करण्यासाठी जर आम्हाला अडीच तीन तास लागत असतील आणि त्यामुळे कंपन्या स्थलांतरित होण्याचा विचार करत असतील तर मला वाटतं महाराष्ट्राच्या नेतृत्वानं, महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांनी याचा गांभीर्यानं विचार करणं गरजेचं आहे. म्हणजे एकीकडे जसं तुम्ही तिजोरीतला एक हजार कोटीचा तुम्ही एअर इंडिया बिल्डिंगचा विषय म्हणालात, पण तळेगाव, चाकण, शिक्रापूर, पुणे, शिरूर आणि हडपसर ते यवत हे तीन जे महत्त्वाचे रस्ते आहेत, जे जवळपास त्याचा एस्टिमेट हा जवळपास वीस ते बावीस हजार कोटीपर्यंत जाईल. हे सगळे प्रकल्प आता M M S I D सीकडे आहेत, महाराष्ट्र स्टेट इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनकडे, जे कर्जाऊ रक्कम उभी करून त्या संदर्भामध्ये हे रस्ते करणार असं महाराष्ट्र सरकार म्हणतं आहे. एकीकडे महाराष्ट्र सरकारमधले भारतीय जनता पक्षाचे असलेले सार्वजनिक बांधकाम मंत्री सांगतात आम्ही हे रस्ते करणार, आणि त्याचवेळी माननीय उपमुख्यमंत्री आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांना पत्र पाठवून सांगतायत की एक्झिस्टिंग विड्थला हे रस्ते आधी मोठे करा. तर हे नेमकं घडतंय काय हेच सर्वसामान्य जनतेला कळत नाही आहे.
Mahayuti मध्ये एकमत नाही आहे का कुठे असं तुम्हाला वाटतंय काय? कारण की तुम्ही असं सांगतायत की एम एस आर डी सीमध्ये हे रस्ते येतात, दुसऱ्या ठिकाणी ajit pawar हे नितीन गडकरी यांना नेमकं पत्र लिहितात.
नाही, हा जर सुसंवाद असता तर मला वाटतं इतकं मोठं बहुमत असताना गेल्या आठ महिन्यामध्ये महाराष्ट्र सरकारनं जी एक घोडदौड करायला पाहिजे होती ही घोडदौड होताना दिसतच नाही आहे. अनेक ठिकाणी या पक्षांचे एकमेकात पाया एकमेकात पायात पाय अडकलेत की काय असा प्रश्न निर्माण होतो. म्हणजे ठाण्यातली तुम्ही परिस्थिती बघताय, मुंबईतली काही ठिकाणची परिस्थिती बघताय, महाराष्ट्रातलीही एकूण पायाभूत सुविधांकडे जे महत्त्वाचं किंवा प्राधान्यानं लक्ष दिलं पाहिजे या गोष्टी अजूनही अडतायत ना. म्हणजे महाराष्ट्राचं ज्याला गोल्डन ट्रायंगल आपण म्हणतो, पुणे, मुंबई, नाशिक, यामध्ये पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेचा प्रकल्प आज तीस वर्ष झाले पेंडिंग आहे.
मग महाराष्ट्राच्या भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, भारतीय जनता पक्ष आणि Mahayuti चं सरकार आहे, तर मग भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांमध्ये हे सांगण्याची हिंमत नाही आहे का केंद्र सरकारला की आमचा गोल्डन ट्रायंगल जोडणारा हा प्रकल्प आहे? बरं, माननीय devendra fadnavis मुख्यमंत्री असतानाच M M R I D सीची स्थापना झाली होती. एम आर आय डी सीमध्ये या प्रकल्पाची सुरुवात झाली होती. आता प्रकल्प केंद्रीय रेल्वे मंत्रालयाकडे गेलेला आहे, रेल्वे मंत्रालयाकडे गेलेला आहे, पण ही रेल्वे होत नाही अजून. आता त्याची अलाइनमेंट बदलण्याचा विषय होतोय. तर माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की यामध्ये आपण हा गोल्डन ट्रायंगल जोडण्याच्या दृष्टीनं पावलं कधी टाकणार आहात?
एक एकमत नाही आहे ह्यावर जे प्रश्न निर्माण होतोय, तसंच एक उदाहरण म्हणजे हे पण आहे की ठाणे आणि नवी मुंबई आहे, हे बालकिल्ला आहे एकनाथ शिंदे यांचा, तिथेच गणेश नाईक यांचा परत अजून एकदा जे दरबार बघायला मिळतंय, हे वारंवार दोन तीनदा दिसून आलंय आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकी या पार्श्वभूमीवर हे खूप प्रश्न निर्माण करत आहे.
नाही, हेच प्रश्न सर्वसामान्य मतदाराच्या मनात निर्माण होतात. आज शेतकरी आजही आक्रोश करतोय. आजही तुम्ही कांदा उत्पादक शेतकरी बघितलात तर कांदा उत्पादक शेतकऱ्याचा आक्रोश सुरू आहे. आज निर्यातीला प्रोत्साहन पर अनुदान देण्याची गरज निर्माण झालेली आहे. शेतकऱ्यांच्या कर्जाच्या बाबतीमध्ये Mahayuti सरकारने जी आश्वासनं दिली होती ही आश्वासनं पूर्ण झालेली नाही आहेत. युवकांची बेरोजगारी मोठ्या प्रमाणावर, मेट्रोचे प्रॉब्लेम म्हणजे मेट्रो सिटीजचे प्रॉब्लेम्स हे आणखी वेगळे प्रॉब्लेम्स होत आहेत. आणि असं असताना जर सत्ताधारी किंवा Mahayuti तले घटक पक्ष एकमेकांची उणीदुणी काढण्यामध्ये किंवा एकमेकांचेच पाय ओढण्यामध्ये जर मग्न असतील तर नेमका महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणार कोण? हा प्रश्न महाराष्ट्रातल्या नागरिकांच्या मनात येतो.
एक खूप धक्कादायक बातमी जी राज्यातून एकदा दिसलेली, म्हणजे काही एक काही दिवसांपहिले दिसलेली, ती म्हणजे विधानभवनाच्या परिसरात मारहाण जी झालेली, त्यात ज्या प्रकाराने मारहाण झाली, नंतर एक नीतिमत्ते अशी एक समिती कुठे ना कुठे त्याची घोषणा करण्यात आली सगळ्या आमदारांबाबत, त्यांचे काय मॉरल कंडक्ट असायला पाहिजे, कसं वागणं असायला पाहिजे या सगळ्यांसंदर्भात. मात्र एक महिना झालाय अजून त्याचा कुठेच मुहूर्त निघाला नाहीये. ती कमिटी कुठे आहे, कोण काय हे करतंय, एकही बैठक पण झाली नाही.
या वर्तनाविषयी ही समिती आहे, तिची बैठक होणं खरं तर अपेक्षित होतं, परंतु त्या पलीकडे जाऊनही अनेक प्रश्न आहेत. आज तुम्ही महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षातल्या सगळ्या खासदार आमदारांना विचारलं तर या खासदार आमदारांना सरकारमधला कुठलाही निधी मिळत नाही. अगदी जिल्हा नियोजन समितीचे निधीसुद्धा या विरोधी पक्षाच्या आमदार खासदारांना मिळत नाही. एक एक आमदार पाच पाच लाख लोकांचं म प्रतिनिधित्व करतो, एक एक खासदार वीस ते पंचवीस लाख लोकांचं प्रतिनिधित्व करत असतो. आणि यावेळी लोकशाहीमध्ये, सक्षम लोकशाहीमध्ये सक्षम विरोधी पक्ष असणं गरजेचं आहे, परंतु विरोधी पक्षाचा आवाजच कुठेतरी थांबवायचा किंवा त्यांच्या विकास कामांना कुठे ती विकास कामं चांगली आहेत की वाईट यापेक्षा इथे निधीचं द्यायचा नाही, अशी जर एक भावना ही सरकारची असेल तर सगळ्याच नैतिकतेवरच प्रश्न निर्माण होतो ना, की लोकशाही मूल्यां ही जी समिती आहे, ही समिती कशासाठी? लोकशाही मूल्यांचं जतन करण्यासाठी आहे. आणि लोकशाही मूल्यांचं जतन करत असताना जर विरोधी पक्षाच्या आमदार खासदारांची कुठली कामं होणार नाहीत, त्यांना कुठलाही निधी वितरित केला जाणार नाही, सर राज्य सरकारचा निधी असेल, अगदी जिल्हा नियोजन समितीचा निधी असेल, या जर गोष्टी होत असतील तर एकूणच नैतिकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होतं.
याला जोडून जर पुढे एक प्रश्न हा पण निर्माण होतो की ह्या सगळ्या पब्लिक रिप्रेझेंटेटिव्ह आहे, त्यांच्यासाठी एक शाळा बसवणं म्हणजे ही नीतिमूल्य जी समिती आहे कुठे ना कुठे एक स्कूलिंग आहे त्यांच्यासाठी असं समजून येत आहे. कसं काय तुम्ही याला बघतात? म्हणजे ह्या सगळ्या पब्लिक रिप्रेझेंटेटिव्हजला पण आता कुठे ना कुठे काही मॉरल कंडक्टचे रूल्स किंवा शाळा द्यावी लागते, स्कूलिंग द्यावी लागते.
हो, कारण काही लोकप्रतिनिधींची जाहीर व्यासपीठांवरून होणारी काही विधानं पाहिली तर हो, खरोखर या पद्धतीनं लोकशाही मूल्यांचं जतन कशा पद्धतीनं करायला हवं आणि जबाबदार पदावरील व्यक्तींचं एकूण त्यामध्ये आचरण कसं असायला हवं, या संदर्भात काही जणांना तर नक्की टिप्स मिळणं गरजेचं आहे, हे महाराष्ट्रातला अगदी लहान मुलगाही सांगेल.
नक्कीच. तर हे होतं अमोल कोल्हे, ज्यांनी राज्याच्या आणि देशाच्या वेगवेगळ्या मुद्द्यांवरती आपली प्रतिक्रिया दिली. नेमका आता कोण होतं उपराष्ट्रपती हे बघणं गरजेचं ठरेल. बरोबरच वेगळे जे मुद्दे आहेत त्याच्यावरती नेमकं लोकांच्या हितेमध्ये काय एक डिसिजन घेतलं जातं हेही बघणं महत्त्वाचं ठरेल. व्हिडिओ जर्नलिस्ट रंजन रस्तोगीबरोबर मी उर्वशी खोना, झी मीडियासाठी.
Zee चोवीस तास.